गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
देवाच्या उरसामध्ये सुरू असलेल्या तमाशांमध्ये नाचत असल्याच्या रागातून पाच जणांनी दोघा तरुणाच्या डोक्यात विटेने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. यात तिसरा तरुण किरकोळ जखमी झाला आहे. योगेश शेडगे आणि अभिजित कोंढाळकर असे गंभीर जखमी झालेल्यांची नावे आहेत. साहिल वशिवले हा किरकोळ जखमी झाला आहे. या प्रकरणी अभिजित कोंढाळकर यांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी पाच जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खडकवासला पाणलोट क्षेत्रातील एन डी ए बाजूच्या डोंगरालगत जांभळी हे गाव आहे. या गावाचा उरूस असल्याने गावातील नातेवाईक व परिसरातील लोक गावात आले होते. उरसानिमित्त तमाशा ठेवण्यात आला होता. हा तमाशा पहाटे सव्वा तीन पर्यंत सुरू होता. तमाशामध्ये अभिजित कोंढाळकर यांचा मावस भाऊ योगेश शेडगे हा नाचत असल्याने त्याचा राग मनात धरून पाच जणांनी अभिजित कोंढाळकर, योगेश शेडगे आणि साहिल वशिवले यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अभिजित आणि योगेश यांच्या डोक्यात विटेने मारहाण करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दोघांवरही खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. पोलिसांनी पाच जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.